गुडघ्यातनं सतत कटकट असा आवाज होतो, गुडघ्याला खूप सूज येते आणि प्रचंड वेदना होतात. खाली बसणं उठणं सहज शक्य होत नाही किंवा मांडी घालून बसलं तर कोणाच्या आधाराशिवाय उठताच येत नाही. सहज चालणं किंवा काही वेळ बसल्यानंतर उभं राहणं शक्य होत नाही. सकाळी उठल्यानंतर प्रचंड वेदना होतात पायामध्ये, गुडघ्यामध्ये. डॉक्टर, गुडघ्यावरची शस्त्रक्रिया न करता गुडघ्यामधील गॅप कमी करता येईल का? किंवा गुडघ्यामध्ये जे वंगण कमी झालेले आहे ते वाढवण्यासाठी काय करता येईल? आणि गुडघ्याच्या वेदना कमी करण्यासाठी औषधं न घेता काय उपचार करता येईल? चालताना व्यवस्थित चालता येत नाही, लंगडत चालावं लागतं, ते कधी बंद होईल? नमस्कार, मी डॉक्टर Varsha. जर असे सगळे तक्रारी तुमच्या पण असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी ह्या गुडघ्याच्या तक्रारी आहेत त्यांच्याविषयी सविस्तर माहिती दिलीच आहे, पण त्याची कारणं दिलेली आहेत आणि त्याचबरोबर खूप सहज सोपे करता येतील असे व्यायाम प्रकार आणि काही उपचार पद्धती दिल्या आहेत. नक्कीच ह्या सगळ्याचा तुम्हाला फायदा होईल, कारण ज्यावेळेस आपल्याला गुडघेदुखी सुरू होते, गुडघ्याचे किंवा इतर सांधेदुखी सुरू होती, त्यावेळेस आपण कायम या शोधात असतो की आपल्याला सोपा असा उपाय कुठला करता येईल जेणेकरून आपल्याला हे सगळे त्रास कमी होतील. साधारणतः वयाच्या चाळीशीनंतर हे त्रास सगळे जाणवायला लागतात आपल्याला. मग त्याच्या आधी हे त्रास नसतातच का? तर असं नाही. बऱ्याच वेळा तीसमध्ये म्हणजे वयाच्या तीस पस्तीसमध्ये सुद्धा हे त्रास जाणवू लागतात, पण त्यावेळेस आपल्याला आपण खूप बिझी असतो, आपलं करिअर असतं किंवा आपला नवीन संसार संसार सुरू झालेला असतो आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये खूप जबाबदाऱ्या आपल्यावर पडलेल्या असतात आणि त्याच्यामुळे आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. स्पेशली महिलांमध्ये असं दिसतं की कितीही त्रास झाला तरी त्या सांगत नाहीत आणि मग हा त्रास अंगावर काढत राहतात आणि तो हळूहळू वाढत जातो. गुडघेदुखीचे किंवा इतर जे त्रास आहेत ते सुरू होण्याआधी आपण त्याच्यासाठी ते होऊच नाही यासाठी काळजी घेत नाही. म्हणजे कधी चालायला जाणं, कधी त्यासाठीचे जे व्यायाम आहेत ते करणं हे आपल्याला आधी गरजेचं वाटत नाही आणि मग त्याच्यामुळं ह्या गुडघ्याच्या आसपासच्या ज्या मसल्स आहेत किंवा टेंडॉन्स आहेत, लिगामेंट्स आहेत, तर ते मजबूत राहण्यासाठी आपण असं काहीच उपाय करत नाही किंवा मग आपल्या खाण्याकडे सुद्धा आपण बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो, प्रॉपर डाएट घेत नाही किंवा आपल्याला कॅल्शियमची गरज जास्त असते शरीरामध्ये, मग कॅल्शियम घेण्यासाठी आपण आहारामध्ये काय घेतो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे जे सगळं आपल्याला चाळीशीच्या आधी म्हणजे हे त्रास सुरू होण्याआधी करायला हवं ते आपण कधीच करत नाही. आणि मग ज्यावेळेस आपल्याला हे त्रास सुरू होतात, गुडघ्याचे ता त्रास आहेत किंवा सगळे सांधेदुखी आहेत किंवा इतर शारीरिक त्रास ज्यावेळेस आपल्याला सुरू होतात त्यावेळेस आपल्याला हे सगळे उपाय आठवतात आणि मग लगेच हळद खाल्ली आणि लगेच गोरं झाले असं होत नाही. त्याप्रमाणेच आपण उपचारही सुरू केले तरी त्याला थोडा वेळ द्यावा लागतो, कारण काही दिवसानंतर हे उपचारसुद्धा लागू पडतात आणि तुमच्या वेदना कमी होऊ शकतात. साधारणतः गुडघ्याच्या बाबतीत पाहायचं झालं तर गुडघ्याचा जो सांधा असतो म्हणजे असे दोन्ही हाडं असतात आणि मधला जो गुडघ्याचा सांधा आहे त्याच्यामध्ये जी गादी असते त्याच्यामुळे असा गॅप मेंटेन झालेला असतो. पण जसं जसं त्याची झीज होते किंवा ते घासले जातात तसं तसं तो गॅप हळूहळू कमी व्हायला लागतो आणि हे गुडघे आहेत एकमेकांवर असे घासले जातात आणि त्याच्यामुळे प्रचंड वेदना होतात. आपल्याला मुवमेंटसुद्धा आपली रेस्ट्रिक्ट होते, म्हणजे व्यवस्थित मुवमेंटसुद्धा करता येत नाही आणि मग ह्या सगळ्यांमुळं आपल्याला तो त्रासही हळूहळू वाढत जातो. मग ह्या दोन्ही गुडघ्यांमधलं सांध्यांमधलं हाडांमधलं जे काही अंतर आहे ते वाढण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये जे वंगण आहे जे लुब्रिकंट्सचं काम करतं, जे स्मूथली मुवमेंट करण्यासाठी जे उपयोगी असतं ते वाढणं खूप गरजेचं असतं. गुडघ्याच्या आतल्या साईडचा जो भाग आहे तो जास्त घासला जातो, त्याच्यामधला जो गॅप आहे कमी होतो आणि त्याच्यामुळं आपले बऱ्याचशा पेशंट आहेत ते खूप लंगडत चालतात किंवा त्याच्या जो पायांचा आकार आहे, गुडघ्याचा जे शेप आहे तो बिघडतो आणि मग सरळ चालणं शक्य होत नाही, जास्त करून लंगडत चालल्याचा प्रकार दिसायला येतो. त्रास आहे तो हळूहळू वरती सरकला जातो आणि मग कमरेचे हाड किंवा मणक्याचे हाड हे सुद्धा दुखायला लागतात आणि पूर्ण म्हणजे कमरेखाली जो पायाचा भाग आहे तो पूर्ण जखडला जातो आणि सगळ्या पूर्ण पायामध्ये वेदना जा जाणवायला लागतात. मग ह्या सगळ्यावर उपाय काय हे पाहायचं झालं तर बऱ्याच वेळा शस्त्रक्रिया करणे किंवा गुडघा बदलीची शस्त्रक्रिया ही सांगितली जाते, पण हा जरी पर्याय असला तरी तो पर्याय आपण शेवटी ठेवायला पाहिजे आणि त्याच्या आधी आपण काय उपाय केले पाहिजे ते आपण थोडक्यात पाहू. तर सगळ्यात पह पहिला जो उपाय आहे तो म्हणजे प्रॉपर न्यूट्रिशन, पॉ प्रॉपर डाएट. आपल्या खाण्यामध्ये आपण सगळ्या प्रकारच्या डाळी घेतो आहेत का ते पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामधनं प्रोटीन मिळेल. त्याचबरोबर सगळं न्यूट्रिशन मिळण्यासाठी आपलं डाएट, आपला जो काही आहार आहे तो पूर परिपूर्ण असायला हवा. त्याचबरोबर शरीरातलं हाडांमधलं कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे टिकून राहण्यासाठी एक्स्ट्रा न्यूट्रिशनसुद्धा घेतले पाहिजे. एक एक्स्ट्रा जे सप्लिमेंट असतात ते पण आपण घेतले पाहिजे. मग ते कुठले सप्लिमेंट आहे ते तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच तुम्ही कॉल दिला करू शकता या दिलेल्या नंबरवर आणि हे समजून घेऊ शकता की एक्स्ट्रा न्यूट्रिशन्स कशा पद्धतीने घेतले पाहिजेत आणि ते का घेतले पाहिजेत, खूप गरजेचं आहे हे. त्याचबरोबर आपण भा पहा बऱ्याच वेळा ऐकलेलं असतं की भरपूर भाज्या खाल्ले पाहिजेत, आपण पालेभाज्या खाणं खूप गरजेचं आहे. पण ज्यांना हाडांचे त्रास आहेत, वात त्यांच्या शरीरामध्ये तयार होतोय, अशा लोकांनी पालेभाज्या असतात त्या टाळल्या पाहिजेत. कारण पालेभाज्या खाणं योग्य जरी असलं रक्तवाढीसाठी किंवा इतर आपल्या शरीरासाठी, तरीही त्याच्यामधला जो गुणधर्म आहे त्याच्यामुळं आपल्याला शरीरामध्ये त्याच्यामुळं वात तयार होतो आणि बऱ्याच वेळा ज्यांना आर्थरायटिसचा त्रास आहे, गुडघ्या सांधेदुखीचा त्रास आहे, तर त्यांच्यावर हा उलटा परिणाम होतो आणि ह्या भाज्यांमुळं त्यांचा शरीरातील वात वाढल्यामुळं गुडघ्यामध्ये इन्फ्लेमेशन होऊन सूज जास्त वाढू शकते. त्याच्यामुळं आठवड्यातून एक वेळेस तुम्ही पालेभाजी खाऊ शकता. परंतु ज्या काही फळभाज्या आहेत म्हणजे दोडका, भोपळा, त्याचबरोबर फ्लॉवर ह्या जो अशा प्रकारच्या ज्या फळभाज्या आहेत त्या भरपूर खाल्ल्या पाहिजे तुम्ही. त्याचबरोबर फळे खाल्ली पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे वेट मॅनेजमेंट. आता ज्यावेळेस वजन तुमचं खूप जास्त वाढतं त्यावेळेस सगळा भार आहे शरीराचा तो गुडघ्यावर येत असतो. गुडघा हा जो सांधा आहे त्याच्यावर सगळं वजन पेललं जातं. त्याच्यामुळे एकतर आधीच तुमचे घासलेले असतात गुडघे, गॅप कमी झालेला असतो आणि त्याच्याबरोबर तुम्ही जर सगळं वजन जास्तीचं जर गुडघ्यावर टाकत असाल तर नक्कीच ते त्रास वाढणार आहे. त्याच्यामुळे वजन नियंत्रित करणं खूप गरजेचं आहे. आणि मग वजन कसं कमी करायचं, त्यासाठी काय खायचं, डाएट कसं घेतलं पाहिजे, हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता आणि वेट मॅनेजमेंटसाठी काय करावं लागेल हे जाणून घेऊ शकता. तिसरा प पर्याय म्हणजे मेडिसिन्स. काही प्रकारचे जे मेडिसिन्स आहेत म्हणजे पेनकिलर तर आहेतच, पेनकिलरमुळे तुमच्या वेदना काही वेळेसाठी शमणार आहेत, पण त्याचबरोबर जॉईंटसाठी महत्त्वाचे काही मेडिसिन्स असतात जे की आपल्या दोन्ही सांध्यांमधलं आहे, म्हणजे अंतर कमी झाल्यामुळे जो त्रास होतो आहे तो कमी करण्यासाठी किंवा त्याचं हालचाली ज्या मुवमेंट आहेत त्या व्यवस्थित करण्यासाठी मदत होईल असे काही मेडिसिन्स असतात, ते आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर नी कॅप वापरू शकतो. बऱ्याच जणांना काम करणं, रोजचं जे काम आहे आपलं स्वतःचं ते सुद्धा करणं शक्य होत नाही. मग अशा लोकांनी काही प्रकारच्या नी कॅप असतात त्या तुम्ही वापरू शकता, जेणेकरून दिवसभर तुम्हाला काम करणं सहज सोपं होईल आणि रात्री त्या काढून घेतल्यानंतर तुम्हाला आराम मिळणार. पुढचा महत्त्वाचा उप उपचार म्हणजे व्यायाम. खूप साधे सोपे असे दोन व्यायाम प्रकार मी इथं सांगितलेले आहेत, ते तुम्ही रोज जर केले तर नक्कीच काही दिवसांमध्ये तुमच्या लक्षात येईल की तुमच्या गुडघ्याची मुवमेंट जी कमी झालेली आहे, हालचाल कमी झाली आहे, ती हळूहळू वाढायला लागेल आणि तुमचा हा त्रास आहे हळूहळू कमी झालेला दिसेल. तर नक्कीच व्यायाम कसे केले ते पहा आणि कसा वाटला व्हिडिओ, कसे वाटले व्यायाम ते नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. Thank you so much.
या पद्धतीने टॉवेलची किंवा बेडशीटची गुंडाळी करून घ्यायची आहे. पाय खुर्चीवर किंवा स्टूलवर ठेवायचा आणि या पद्धतीने गुडघ्याच्या पाठीमागे सा या पद्धतीने ती फोल्ड ठेवायचं आहे आणि पुढं पाय स्ट्रेच करायचा आहे. जस जेवढं शक्य आहे तेवढा गुडघ्यामध्ये पाय फोल्ड करायचा आहे आणि एक ते दहा काउंट करूस तर तसंच स्टेबल ठेवायचं आहे पाय. अशा पद्धतीने उजवा पाय, त्याच्यानंतर डावा पाय आपण या पद्धतीने करू शकता. पहिल्यांदा दहा दहाचे सेट करा, त्याच्यानंतर हळूहळू हे सेट्स तुम्ही वाढवू शकता. याच्यामुळे गुडघ्यामधील गॅप कमी व्हायला मदत होते आणि गुडघ्याचे आजार बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होते, कारण गुडघ्यावर सूज असती, त्याच्यामुळं जेवढं शक्य आहे तेवढंच हळूहळू आपल्याला पुढं स्ट्रेच करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दुसरा व्यायाम प्रकार, अशा पद्धतीने टेबल खुर्चीवर बसा आणि पाय हळूहळू सरळ करायचा, खाली घ्यायचा. या व्यायामासाठी पण आपल्या हाताचे सपोर्ट आपल्याला गुडघ्याला द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने दहा वेळा काउंट करा सुरुवातीला. त्याच्यानंतर दुसरा पाय, गुडघ्यामध्ये पाय फोल्ड करायचा, सरळ करायचा, परत फोल्ड करायचा. फक्त हाताचा सपोर्ट असू द्या, कारण गुडघ्याला स्वेलिंग असते, सूज असते, दुखत असतं. त्याच्यानंतर हळूहळू आपण आपण एखाद्या औषधी तेलाने, मी जे मागच्या व्हिडिओमध्ये एक औषधी तेल बनवून कसं बनवायचं ते शिकवलं होतं, त्या पद्धतीने तुम्ही बनवून त्यांनी तुम्ही थोडासा मसाज करू शकता.
त्याच्यानंतर दुसरा व्यायाम प्रकार, पाय वरती घ्यायचा आहे आणि पंजा साईडला एका साईडला बेंड करायचा आहे आणि मग वरती करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित पाहून अशा पद्धतीने व्यायाम करा. याच्यासाठी सुद्धा हाताचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे, कारण ज्यांच्या पायावर खूप स्वेलिंग आहे त्यांना हे सहज शक्य होत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित पाहून तुम्ही हळूहळू हे व्यायाम प्रकार करू शकता. पण नक्कीच ज्यांच्या गुडघ्याला किंवा पायांना बेंड पडलेला आहे, मध्ये खूप बाक पडलेला आहे, तर अशांसाठी हा व्यायाम प्रकार खूप उपयोगी पडू शकतो. त्याच्यानंतर थोडा वेळ मसाज करायचा आहे, तेलाने मसाज करू शकता आणि या पद्धतीने तुम्ही रोज व्यायाम करू शकता. धन्यवाद.